तुमचे कोणते अधिकार अबाधित राहिले पाहिजे त्यासाठी तुम्ही आंदोलन करता?
महाराष्ट्रातल्या ओबीसीमध्ये कुणबीकरणाच्या माध्यमातून जो शासनकर्ती जमात आहे, जो या गावगाड्याचा मालक आहे, या गावगाड्यामधला सरदार वतनदार जो शेकडो वर्षापासून आहे, ज्याची बॅक हिस्ट्री इथे रुलर म्हणून आहे, शासक म्हणून आहे, या वर्गानं आपल्या सत्तेच्या जोरावरती, आपल्या ताकदीच्या जोरावरती या ओबीसीच्या आरक्षणामध्ये बॅकडोअर एंट्री करणं, कुणबीकरणाच्या माध्यमातून एंट्री करणं आणि ओबीसी आरक्षण संपवण्याचा घाट घातला जातो या महाराष्ट्रामध्ये. त्याच्या विरोधामध्ये ओबीसीच्या हक्क आणि अधिकाराच्या संरक्षणासाठी हे आरक्षण वाचलं पाहिजे म्हणून आम्ही रणांगणात उतरलेलो आहोत.
ओबीसीच्या हक्कासाठी हे आंदोलन छेडलं जात आहे. मग हे आंदोलन छेडत असताना तुम्ही जी जागा निवडली ती मनोज जरांगेंच्या ज्या आंदोलनाला सुरुवात झाली त्याच्या जवळची निवडायचं कारण काय?
या मायबाप सरकारचं, झोपलेल्या सरकारचं, ओबीसीला दुय्यम वागणूक देणाऱ्या सरकारचं, ओबीसींच्या पण वेदना आहेत, ओबीसींचं काय म्हणणं आहे हे इथलं गेंड्याच्या कातडीचं सरकार ऐकूनच घ्यायला तयार नव्हतं. म्हणून आम्हाला ज्या भूमीमधून जरांगे पाटलांचं आंदोलन जातं त्या गावामधून ते वाहन जात असताना आमच्याकडे किमान गाडी थांबवून काच खाली करून तरी बघेल ही भावना होती आमच्यामध्ये. आणि संचार स्वातंत्र्य आहे, आचार स्वातंत्र्य आहे, विचार स्वातंत्र्य आहे, भाषण स्वातंत्र्य आहे, संविधानानं आम्हाला अधिकार दिला आहे. तुम्ही इथं आंदोलन घ्यायचं नाही सांगितलं कुणी? आणि कायदा आणि सुव्यवस्था तुमचा प्रश्न आहे तो कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होण्याचा, सांभाळण्याचा. कायदा आणि सुव्यवस्था निर्माण होईपर्यंत तुम्ही शांत का बसताय? ही परिस्थिती निर्माण क्रिएट केली कुणी? या प्रश्नाची उत्तरं आहेत. आम्ही वडीगोद्रीमध्ये करू शकतो आंदोलन, आम्ही आंतरवली सराटीमध्येच मला करायचं होतं आंदोलन. तिथल्या गावातल्या लोकांची भावना काय आहे तुम्ही माध्यमाद्वारे दाखवलंय महाराष्ट्राला. त्यामुळं ही घुसमट आहे, हे आमच्या ओबीसीच्या तरुणांच्या मनामधली प्रचंड नाराजीची भावना आहे. ही भावनेकडे शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी
आता या ठिकाणी अनेक राजकारणी याच्यात फोडणी मारतायत, जातीमधला तेढ करतायत, परंतु आंदोलनाच्या पाठीमागे असलेले जे कार्यकर्ते विचारांचे धारांचे, त्यांच्या मनात कुठलाही राग नाही, परंतु हा राग जो उभा केला जातो त्याच्यासाठी तुम्ही काय संदेश द्याल?
या महाराष्ट्रातल्या जे कोणी असे प्रश्न उपस्थित करतात त्यांना माझं सांगणं आहे, तुम्ही शेकडो वर्षाची बॅक हिस्ट्री काढा. या ओबीसीनी कधीही या राष्ट्राच्या, या मातीच्या, या देशाच्या विरोधामध्ये कुठलंही हिंसक आंदोलन केलेलं नाही, कुठलीही व्यवस्था वेठीस धरलेली नाही. आमच्या ओबीसी सेवा देणारा ओबीसी आहे. आमचा ओबीसी इथल्या व्यवस्थेमधला छत्रपती शिवरायांसाठी जान कुर्बानी करणारा ओबीसी आहे. ओबीसीनी कधी कुठली चळवळ, कधी गुन्हेगारी, कधी एखादा नक्षलवाद, काय काय ओबीसी, काय बॅक हिस्ट्री ओबीसीची? अरे जो शोषित आहे, जो पीडित आहे, जो वंचित आहे, तो फक्त हक्क अधिकार टिकावेत म्हणून उतरतोय रस्त्यावर.
ज्या हक्कासाठी तुम्ही उतरताय, ज्या हक्कासाठी संघर्ष करताय, त्याच आता ह्याचा पुढचा दृष्टिकोन तुमचा काय असेल?
आमचं जन आंदोलन उभं राहील. 60% लोकांना आम्ही एकत्रित करू, भटक्या विमुक्त जाती जमातींना एकत्र करू, ओबीसीमधल्या 12 बलुतेदार आलुतेदारांना एकत्र करू, मुस्लिमांमधल्या ओबीसींना एकत्रित करू आणि या महाराष्ट्रामध्ये 18 पगड जातीचा महाराष्ट्र इथल्या शासनकर्त्यांना दाखवू.
या ठिकाणी त्यांनी अत्यंत संविधानाच्या मार्गानं हे आंदोलन पुढे नेलं जाईल आणि ह्या आंदोलनातून ते यश साध्य करण्याच्या दिशेने निश्चित वाटचाल करतील. मी तुषार पायगुडे, कॅमेरामॅन संदीप घुलेसह पुणे.